नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये विचारलेले प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, I P S अधिकाऱ्यांची निवड कोणती संस्था करते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, केंद्रीय लोकसेवा आयोग. केंद्रीय लोकसेवा आयोग ही संस्था I P S अधिकाऱ्यांची निवड करते. प्रश्न क्रमांक दोन, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यांमध्ये येते? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ठाणे व रायगड. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे क्षेत्र ठाणे व रायगड या दोन जिल्ह्यांमध्ये येते. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक या प्रशिक्षण संचालनालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे सहा. महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक या प्रशिक्षण संचालनालयाची स्थापना एकोणीसशे सहा या वर्षी करण्यात आली. प्रश्न क्रमांक चार, I A S I P S या परीक्षा कोणाकडून घेतल्या जातात? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, केंद्रीय लोकसेवा आयोग. I A S आणि I P S या परीक्षा केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेतल्या जातात. प्रश्न क्रमांक पाच, पोलीस उपनिरीक्षक हे पद यांच्यामार्फत भरले जाते. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. पोलीस उपनिरीक्षक हे पद महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत भरले जाते. प्रश्न क्रमांक सहा, अहेरी येथील पोलीस उपमुख्यालयाला कोणत्या नावाने संबोधले जाते? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्राणहिता. अहेरी येथील पोलीस उपमुख्यालयाला प्राणहिता या नावाने संबोधले जाते. प्रश्न क्रमांक सात, नक्षलवादी चळवळीचा उगम असलेला नक्षलवादी प्रदेश कोणत्या राज्यात आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पश्चिम बंगाल. नक्षलवादी चळवळीचा उगम असलेला नक्षलवादी प्रदेश पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्य पोलीस दल हे महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गृह विभाग. महाराष्ट्र राज्य पोलीस दल हे महाराष्ट्र शासनाच्या गृह विभाग या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. प्रश्न क्रमांक नऊ, राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे अठ्ठेचाळीस. राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी करण्यात आली. प्रश्न क्रमांक दहा, रस्ता ओलांडताना सिग्नलचा कोणता रंग झाला पाहिजे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हिरवा. रस्ता ओलांडताना सिग्नलचा रंग हिरवा झाला पाहिजे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, पोलीस विभाग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? त्याचे ऑप्शन्स आहेत सामान्य प्रशासन, महसूल, गृह आणि कृषी. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.